महाराज तुझ्या महाराजाची कमालच आहे तुमच्या. चार महिने म्हणजे कसं काय, इतकी जोड कशी लावायची? एक दिवस आला एक घंटा इकडे तिकडे, चार महिने मजानं सेवा होत नाही महाराज. कोण्या ठिकाणी तुम्ही स्थळ पहा, आमच्या मालकाला काय हरकत नाही, आमचा मालक उभं भोळपणानं कोणाला हो म्हणते, त्याचं काय नादी लागू नका, तुम्ही तुमचं स्थळ शोधा. ऐकून येतो मुनी फिरून या चालिला, कैलास शिखरी येती उभा नारायण बोलिला. मग महाराज फिरत फिरत कैलासावर आले. नारायण नारायण शब्दाचा उच्चार करू लागले. धावून तो शंकर धरो कर दिगंबर पूजिला, आज्ञा काय करा मुनिवर आम्ही शब्दाची गौरविला. कैलासावर महाराज आल्याबरोबर ताबडतोब धावत आले महादेव. नमो नारायण नमो नारायण नमो. काय नाही रे म्हणले महादेवा, मला चार महिने चातुर्मास करण्यासाठी तुझ्या कैलासावर जागा पाहिजे. महाराज कैलास निर्माण करणारेच तुम्ही व्हा आणि मला बसिणारे तुम्हीच व्हा, आणि तिथं तुम्ही राहा चार महिने, मी कसं सांगाव तुम्हाला? कमाल आहे म्हणले महाराज. शब्द सुमनाने स्तुती करू लागला महाराज. काय हरकत नाही महाराज, राहा. काय अडचण आहे शब्दानं वर्णन करताना महाराज काय म्हणतात महादेवाला, अरे म्हणले राहण्याचं म्हणजे काय साधारण नाही म्हणले माझं, एखादा दोन दिवसाचं. मग किती दिवस आहे? बोले तो यतिराज ऐक सखया चातुर्मासे मला, एकेच ठाई क्रमणे न फिरणे अनेक कोणे स्थळा, त्याचे जे उपचार साहित्य कळा खुनेच जाणून या, ते ठाई मम राहणे म्हणून शंभू तुझी आलया. महादेवा चार महिने चातुर्मास मला तुझ्या घरी करायचं आहे म्हणले, आणि चार महिने राहण्यासाठी जागा पाहिजे. महादेव म्हणे काय हरकत नाही महाराज, किती दिवस राहत, घर तुमचंच हो. मात्र कोणताही साधू येऊ कोणी माणूस येऊ, पत्नी ऐकत राहते मधून. म्हणून आपण म्हणता भिंतीला काना असतात. मग भिंतीला का कानं तयार केले बांधकाम करणाऱ्यानं? हे कानं म्हणजे आपल्या पत्नीचे, ते बरोबर ऐकते. आपल्यापेक्षा आपल्या पत्नीचे कान कवाई तिखट, म्हणजे ऐकू येते. आपल्या कानाला काय ऐकू येत नाही? किती बाऱ्या छा, किती बाऱ्या बिड्या, किती बाऱ्या तोटा चुना, पुड्या किती वेळा, म्हणजे कोणता सुमार नको. त्याच्यामुळं आपले कान झालेत बहिरे आणि बायकोचे कान झालेत तिखट. म्हणून आपला खेळ काही जुळून आलाय. मग पत्नी मधून नाही गेली.
ऐकोनी तव अंबिका दुखवली, म्हणे हे विघ्न आले मला, सेवेशी चूक कशी करू म्हणून शिव पूजे प्रेरिला. यावर्षी जेवण्याचा प्रोग्राम आपल्या वर आहे, इथंच आहे, माझ्या बाजूला डाव्या हाताला. त्यासाठी खाली कोणी जाऊ नका. आणि खाली यावर्षी पाण्यामुळं आपला जाडजोड आपल्याला करता आलेला नाही, म्हणून जे कोणी असतील त्यांना जेवण करत करत कीर्तन ऐकता येते, म्हणून एक महाप्रसादाचा अवश्य तुम्ही लाभ घ्या. पुरणपोळी ही फार अंतःकरणातून लोहगावच्या भक्त मंडळीने आणलेली आहे. रस हा एक चुचुंती माय आहे आंध्र प्रदेशमधली, त्या माईची तळमळ होती मला रस मिळावा म्हणून. तिचे काही याच्यामध्ये काही पैसे आहेत आणि सर्व भक्तांचे आहेत. सर्व अशा उत्कृष्ट अशा प्रकारचा आमरस या ठिकाणी चालू आहे. आणि या प्रसंगी तुम्ही खाली जाण्याचा, तुम्हाला दरवर्षी खाली असल्यामुळे तुम्हाला असं वाटू लागलं आता एवढं चांगलं जयस्वाल शेटनं केल्यानंतर आपण खाली कसं बसावं. ते म्हणले जेवणारे कधी आपल्यापेक्षा वर राहावं. बघा या झाडामुळे त्याला ऐकू गेलं नाही. आता इथे किती जेवू द्या माणसं. आता याच ठिकाणी पुन्हा टेबल खुर्चीवर जेवण होणार आहे, टेबल खुर्चीवर हे ठिकाण. आणि सतत माझं आयुष्य असेपर्यंत तुपातला शिरा तुम्हाला खायला मिळणार आहे या ठिकाणी. तुपा कुठली खिचडी? वारंगा खिचडी. केळी कुठली? जळगावची. संत्रा कुठला? नागपूरचा. द्राक्षे कुठले? नाशिकचे. हा? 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 शिरा कुठला? वसमतकर महाराजाच्या मठातला शिरा होय. असं म्हणजे लोक म्हणले पाहिजे की बस जेवण्याची काय गरज नाही हो, एक प्लेट शिरा खाल्ला की माणूस तृप्त व्हायलाय. आणि हे गुडघे बिडगे असे पुन्हा आता दुखत नाहीत, आता दुखू द्या थोडस, आता वेळ आहे त्याला, पुन्हा सगळेच बंद होणार. हम्म गुळातला शिरा कशातला? गुळातला. गावरानी गुळ आणि गावरानी तूप, असा कुठलंही तूप आणायचं नाही कोण्या कारखान्यावरच. नंबर एक असा माल द्यायचा आहे आपल्याला. हेच ते ठिकाण. या वर्षी असं आहे, पुढच्या वर्षी मोठं होईल तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं. कुठल्या प्रकारची अडचण जयस्वाल शेटने काही येऊ देणार नाही, फक्त तुम्ही कामाला लागा. आणि म्हणून सर्व जेवणाची व्यवस्था वर केलेली आहे. मला दिसालेत लोक काही खाली चालले, पलटून आले, तुम्ही आता इकडे जाऊच नका. प्रत्येकाला सांगा की वरी व्यवस्था केलेली आहे जेवणाची आणि हा महाप्रसाद चालू आहे. मग पार्वती दुखवली, हिग्नच आले म्हणजे चार महिन्याचं. मग चटकीने आले महाराज होते, कस काय माय मालक तर हा म्हणाले, नाही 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 मालकाला काही त्याच्यातलं मर्म माहित नाही. हो म्हणतात मालक, मालक आमचा भोळा आहे, भोळा शंकर होय, आणि त्या भोळ्या शंकराचं काही खरं नाही, ते काही सांगते, म्हणून तुम्हाला एकच सांगणं आहे की तेच ऐकू नका. हा, मला मालकाची सेवा करावी लागते, ते हो म्हणतात, स्वयंपाक मला करायचा आहे, कांदा मला चिरायचा आहे, लसूण मला सोलायचा आहे, भाजी मलाच करायची आहे, भाकर मला करायची आहे, ते काहीच करायचं नाही, नुसतं हो म्हणायचं आहे, हो मला करावं लागतं, मयानं व्यवस्था होत नाही. देवा आत्ताच तुम्हाला तोंडावर बोललेले बरं, तुम्ही तुमचं ठिकाण पहा. असे शब्द ऐकल्याबरोबर अनुसया माय अंबिका अशी म्हणली महादेवाची पत्नी. महाराज गुरु महाराज तिथून निघाले. ऐकून तो मुनी फिरून या चालेला. असे शब्द ऐकल्याबरोबर तिथून महाराज निघाले. देव निघाले निघाले दत्त निघाले निघाले, दत्त निघाले निघाले, देव निघाले निघाले, वैकुंठ भुवनाले, वैकुंठ भुवनाले, देव निघाले निघाले, दत्त निघाले निघाले, देवा मग महाराज वैकुंठ भवनामध्ये आले आणि त्यानंतर वंदून येते राजपद कमळे पूजून आज्ञा पुशे, चित्ती तुझे सांग मुनिवरा तुम्ही कोठून आलासे. मग वैकुंठावर आल्यानंतर तिथं लक्ष्मी म्हणते, महाराज तुम्ही कुठून आलात आणि इथे येण्याच्या मागे काय कारण आहे? त्यावेळेस महाराज म्हणतात, बोले तो यतिराज ऐक सगळ्या चातुर्मासी मला एकेच ठाई कर्मने न फिरणे अनेक कोणे स्थळा. एकाच ठिकाणी बसून चार महिने मला चातुर्मास करायचा आहे आणि चातुर्मास करण्यासाठी मला जागा पाहिजे म्हणले. विष्णू म्हणतात काही अडचण नाही. आणि पत्नी काय म्हणते, ऐकून तव लक्ष्मी मुनीशी कंपून बोले कशी, स्वामी हे न घडे मजला अनाज्ञांकिता मानसी.
रागात म्हणते, काय घेऊन आणले म्हणले, कोण कुठला साधू काय नाही, चार महिने हा तुम्ही तुमचं स्थळ पहा. महाराज इथं आमच्या घरी येऊ नका, कुठेही थांबा तुम्ही, आमच्यानं सेवा होत नाही, मला पाताळी जायचंय आणि तिथं सेवा करायची आहे मला, आणि तुम्ही इथं कुठे थांबा असं सांगितल्याबरोबर तिथूनही महाराज निघाले, आले सत्य लोकाला. देवा निघाले निघाले दत्त निघाले निघाले, देवा निघाले निघाले दत्त निघाले निघाले, देवा निघाले निघाले दत्त निघाले निघाले, देवा निघाले निघाले दत्त निघाले निघाले. मग महाराज कुठं आले? वैकुंठाचे सोडून या परतून आले विद्या त्या घरात. बोले तो मुनी शब्द मंजुळ मुखे आणि भिक्षेशी आलो पा. वैकुंठ सोडून सत्यलोकामध्ये आले, नारायण नारायण शब्दाचा उच्चार करू लागले आणि मंजूळ शब्दाला म्हणतात माय मला भिक्षा पाहिजे. त्यावेळेस काय काम आहे महाराज तुमचं, कशासाठी आला? काय नाही, मला चार महिने चातुर्मासाची भिक्षा पाहिजे. चातुर्मास तुझे घरी क्रमीन मी जाणून भिक्षा दिजे. चार महिने चातुर्मास करण्याची मला भिक्षा पाहिजे आणि हे जाणून भिक्षा दे म्हणले. असं म्हणल्याबरोबर ब्रह्मदेव म्हणतात काही अडचण नाही. मात्र पत्नी काय म्हणते, तव सावित्री बोलली मुनिवरा सेवेशी योग्य निहो ब्रह्मा तो तपसाधने बैसुनिया सेवेशी अंतरता हो. ब्रह्मदेव तपाला बसले त्यांच्या सेवेमध्ये अंतर पडते आणि म्हणून मला या ठिकाणी काही मला वाटते की तुम्हाला आता या ठिकाणी काही ठिकाण नाही चार महिने चातुर्मास करण्यासाठी, तेव्हा तुम्ही तुमचं स्थळ शोधा. असे शब्द ऐकल्याबरोबर ऐकून तो मुनी फिरून या चालिला, आला मृत्यू भूमिकेवरी आत्रीच्या तो आश्रमी उभा दिगांबर कौतुके. असं फिरून फिरून क्षीरसागरावर आले. मालकाच्या मनात होतं, मालकींच्या नव्हतं. कैलासावर आले, महादेवाच्या मनात होतं, पार्वतीच्या नव्हतं. वैकुंठामध्ये आले, विष्णूच्या मनात होतं, लक्ष्मीच्या नव्हतं. ब्रह्मदेवाच्या मनामध्ये होतं, सावित्रीच्या मनामध्ये नव्हतं. आणि दोघांचं मन असलं तरच महाराज थांबतात, नाही तर कशाला थांबतील.
आणि आपल्याला ते काय कळणार कोणाचा हिशोब. कोण्या तुम्ही गावात गेले, कोण्या पाहुण्याकडे कुठे जा, तुम्ही कोणाच्या घरी गेले की करा छा काय चाललं, आम्ही आज आलो थोडं जेवता का नाही, मग जेवायला करावंच लागते की. मग त्याकडे त्याची पत्नीचं तोंड काय म्हणालय, त्याचं तोंड काय म्हणालय, त्याचे लेकरं काय म्हणाले, काय याचा सुमार ना. म्हणून जाणून माणूस हा जाणकार पाहिजे. कोण्या गावात गेल्यानंतर पाहुण्याकडे जाऊ, कुठेही जाऊ, त्याला असे चेहरे कळाले पाहिजेत. मालक म्हणताना बायको काय म्हणाली, दोघंही म्हणताना मुलगा काय म्हणाला, हे सगळं जाणून घेऊन त्या ठिकाणी आपल्याला जावावं लागते, त्या ठिकाणी आपल्याला जेवावं लागते, बसावं लागते, चहा घ्यावं लागते. आणि कोणाचंच मन नसेल तर आपण तिथं कसं जाऊन काही फायदा होणार नाही. म्हणून आपल्याला भक्ती ही जाणून करायची आहे आणि संसार सुद्धा जाणूनच करावा लागतो. कसंही आपल्याला एडपटासारखा करता येत नाही आणि हे जाणून तुम्ही कामाला लागा. मग महाराज जाणकार असल्यामुळं <clears throat> महाराज म्हणले मृत्यू भूमिकेवर आले, उभा दिगांबर कौतुके. मग इथं कर्मभूमीला आल्यानंतर महाराजांनी कोणता पोशाख धारण केला? तेजस्वी तरुणात्मक दिशे जैसा बालार्क उभासे, बोले तो मुनी शब्द मंजुळ मुखे, आणि भिक्षेसी आलो असे. अनुसया माय <clears throat> घरी आल्यानंतर इथं कर्मभूमीला महाराज महाराजांनी रूप धारण केलं, तेजस्वी तरुणात्मक होते. जसं काय बाळा बाळ जन्माल्यानंतर जसं तेजायमान दिसते तसं स्वरूप महाराजांचं होतं. आणि म्हणून बापूजी पाटलांना वर्णन करताना अभंगातून काय म्हणतात? तेजपुंज.
तेजपुंज अंग कांती, तेजपुंज अंग कांती, अंग कांती, तेजपुंज अंग कांती, तेजपुंज अंग कांती, तेजपुंज अंग कांती, अंग कांती, कोटी सूर्या लचित होती, कोटी सूर्या लचित होती, तेजपुंज अंग कांती, तेजपुंज अंग कांती, तेजपुंज अंग कांती. कोटी सूर्या
म्हणून महाराजांना तेजस्वी तरुणात्मक दिशे जैसा बालार्क उभासे, बोले तो मुनी शब्द मंजोळ मुके आणि भिक्षेसी आलो असे. काही नाही माय म्हणले, मी भिक्षा मागायला आलो, मला दुसरं काही नको, मला भिक्षा पाहिजे. तेजस्वी तरुणात्मक रूप होत. मग असं ऐकल्याबरोबर अनुसया माय काय म्हणते, ऐकून तव सती बोलली मुनिवरा, भिक्षा कशी मागता. महाराज तुमची भिक्षा कशी आहे हो म्हणले, भिक्षेचं स्वरूप सांगा. काय गव्हाची, तांदळाची, पीठ, मीठ. तर अनुसया माय काय म्हणते महाराजांना, महाराज म्हणले, अनुसया म्हणते भिक्षा कशी मागता, तर आज्ञा हे मुखी बोलणे तौरुचे अंतरची चिंतिता. महाराज तुमच्या मुखातून जे शब्द निघतील ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे, फक्त तुमच्या मुखातल्या शब्दाची वाट बघालो म्हणजे काय बोलता. मग असं बोलल्यानंतर काय पाहिजे म्हणल्याबरोबर काय पाहिजे महाराज, तुमची आज्ञा, मुखातले जे शब्द निघतील ते मी द्यायला तयार आहे. त्यावेळेस महाराज काय म्हणतात, चातुर्मास क्रमावा मुनी मने आलो तुझे आश्रमा. माय चार महिने चातुर्मास करण्यासाठी मी तुझ्या आश्रमात आलो, मला चार महिन्याची जागा दे. चातुर्मास क्रमावा मुनी मने आलो तुझे आश्रमा. हे शब्द ऐकल्याबरोबर अनुसया माय काय म्हणते महाराज, महाराज बसा खाली. बैसुनी अति आदरे पूजितसे आत्मस्वरूपी क्रमा, त्या गुणी ब्रह्म भावना भ्रमित जो आत्मस्वरूपी सदा, हे भिक्षा मम अंतरी पते. शब्द असे काढल्यानंतर बसा महाराज. अत्यादरेनं महाराजांचं पूजन केलं. चार महिने काय आनंद झाला. अनुसया माय काय म्हणते आनंदानं, आज बराच लाभ झाला सद्गुरु मला भेटला, आज बराच लाभ झाला सद्गुरु मला भेटला,
आज बराच लाभ झाला सद्गुरु मला भेटला. आज बराच लाभ झाला सद्गुरु मला भेटला.
आज बराच लाभ झाला सद्गुरु मला भेटला, आज बराच लाभ झाला सद्गुरु मला भेटला.
आज बराच लाभ झाला सद्गुरु मला भेटला.
आज मनात लाभ झाला, सद्गुरु मला भेटला.
अनुसया म्हणते आज काय लाभाचा दिवस म्हणले, महाराजाची भेट झाली आणि आलाभ बेलाभ म्हणले, इतकं भाग्य आहे म्हणले. म्हणून अनुसया माय अतिशय आनंदी झाली की चार महिन्याचा आज महाराज राहतो म्हणाले, एक दोन दिवस नाही चार महिने, आनंद वाटला. मग महाराज म्हणतात माय कसं काहीच म्हणले नाही चातुर्मास करायचं. मग त्यावेळेस अनुसया माय काय म्हणते महाराजांना, चातुर्मास क्रमण करा, चातुर्मास क्रमण करा, चातुर्मास चातुर्मास क्रमण करा, चातुर्मास क्रमण करा, सुखे राहो मुनिवरा, सुखे राहो मुनिवरा,
सुखी राहो मुनिवरा, सुखी राहो मुनिवरा.
चातुर्मास क्रमण करा, चातुर्मास क्रमण करा, चातुर्मास चातुर्मास क्रमण करा, सुखी राहो मुनिवरा, दुर्बळाचे स्थळ पवित्र करा, स्वामी समर्था हो. आम्ही देवा शक्त जाण आहो देवा सेवाहीन, परी लागले असे ध्यान तुमची या चरणाचे, आवडी मनात असावा तुमचा समागम व्हावा, देहाची झिजवावा आणि अविनाशाच्या पायी हो. महाराज चार महिनेच काय संपूर्ण देह झिजवाव असं माझ्या अंतकरणामध्ये वाटाले, असं अनुसयामाय म्हणते. आणि गुरु जर आपल्या घरी आले तर आपला भक्त काय म्हणते, महाराज उद्या आम्हाला थोडं लग्न आहे, मी जर घरी गेलो आता रात्रभर राहसारखं दिसलं तरी भक्त काय म्हणते, महाराज उद्या लग्न आहे आमचं, मूळ पत्रिका आहे, म्हणजे महाराज आजच्या आज त्यांना दप्तर गुंडाळावं. बरं आहे तुमचा गुरु हुशार आहे म्हणून असं एवढं चटकीने ओळखीते. महाराज येणं म्हणजे लग्न नाही, कोणतं काम नाही. महाराज ये येऊच नाही, जर आला सर्व काम सोडून काय करावं लागते, भजा आनंदा सोडून सगळा धंदा, भजा आनंदा सोडून सगळा धंदा,
आनंदा
भजा आनंदा सोडून या सर्वा धंदा भजा आनंदा सोडून या सर्वा धंदा भजा. सर्व धंदा सोडून महाराजाचं ध्यान करावं लागेल. मात्र महाराज तसं काम बुडीत नाही तुमचं. हम्म. हो म्हणलं की दत्त जयंतीच्या दिवशी पुन्हा वाटेल तुम्हाला काय करावं महाराज ऐन कामामध्येच येतील. नाही, तसं येणार नाहीत महाराज. मात्र महाराज म्हणत असताना तुम्हाला सांगतात तळमळीनं. मग चातुर्मास करायचं म्हणल्यानंतर अनुसया माय म्हणते, देवा मला देह झिजवा वाटायला. महाराज म्हणले, माय कुठं बसू, काय घरात होय काय देव घरात होय, कुठं होय काय नाही ठिकाण सांग. त्यावेळेस अनुसया माय का हात पुढे करते, महाराज बसा इथं. मग तिथले करस्थळासन वरी बसले जगजीवन, स्वरूप धरिले सगुण निमित्ते अनुसयेच्या, जे जे इच्छा करी आपण ते ते ऋषी देते आणून, पूर्ण झाले अनुष्ठान अन करतळ संपुष्टीचे. जे जे इच्छा करत ते ते महाराज अत्रि ऋषी आणून द्यायचे. आणि महाराजाला अनुसया मायने हातच पुढे केला, महाराज बसा इथं. अनुसये घरी आले निरंजना, अनुसये घरी आले निरंजन, बैसाया आसन कर दिले, बैसाया आसन कर दिले. करावरे उभा आनंदाचा गाभा, करावरे उभा आनंदाचा गाभा. स्वयं दत्त राज अवतरले, स्वयं दत्त राज अवतरले. अनुसया माईच्या हातावर महाराज आले. अनुसया माईने हात पुढे केला, म्हणून माय तुमच्या हातामध्ये देव आहे. म्हणून देव जिच्या हातामध्ये देवच आहे तिच्या हातात लक्ष्मी आहे. तिनं मनल ते होते. ही किमया त्या नारी शक्तीमध्ये आहे. नारी शक्ती ही प्रचंड मोठी आहे आणि सगळ्यात मोठं शक्तिपीठ हे नारी शक्तिपीठ. म्हणून इथं आलं, महाराज बसले अनुसया माईचे.
आता इथंच महाराज असतील तर आता हे हात किती काम करावं लागेल. आता स्वयंपाक करणं, जेव वाढणं, काम करणं. आळस निद्रा सर्व सोडून या, सर्व सोडून या, नम्रता झाली अनुसया. आळस निद्रा सर्व सोडून अनुसया मायाशी नम्र झाली महाराज आल्यावर. अनुसया बोलत पुढे अवधूत,
अनुसया बोलत पुढे अवधूत,
रावर हृदयात गुरु महाराज, रावर हृदयात गुरु महाराज, रावर हृदयात गुरु महाराज, रावर हृदयात गुरु महाराज.
हलते हलते.
महाराज बाकी काय नाही. या बदीवर साहेब या. महाराज तुम्ही माझ्या हातावर तुम्हाला या म्हणून सांगितलं, हातावर या म्हणून सांगितलं महाराज, मात्र हात सुद्धा मला लांब वाटाले, तुम्ही इथं या हृदयात. काय म्हणते अनुसया महाराजांना?
देवाया हो हृदय मंदिरी, कोणी नाही दुसरे घरी. दत्ताया हो हृदय मंदिरी, कोणी नाही दुसरे घरी.
देवा
हो हृदय मंदिरी, कोणी नाही दुसरे घरी. दत्ताया हो हृदय मंदिरी, कोणी नाही दुसरे घरी.
कोणी
अर्धा तास पकडतो, जाऊन येतो.
क्रोध झाला चेचुरा.
अबे इथे ठेवून दे ना इथं. काय राहते काय उभं करून ठेवून दे याच्यावर. ठेवलं तर ठेवून द्यायचं का मला? उभं करून ठेवून दे, काय काय नाही राहत नाही. हे हालायला माणसं पडून जाते खाली. मी आहे ना इथं. जात नाही. बस तू, तू बस इथं. हो. इथं उभा करून ठेवून दे. इथं बस. उभा करून ठेवून दे. नाही नाही, थोडं थांब. दोन मिनिट, दोन मिनिट थांब, दोन मिनिटं थांब.